जे प्रत्यक्ष बोलतो त्यात ते किती उतरतं आणि ते तुमच्या कानातून आत शिरतं तेव्हा तुमची बुद्धी त्याचं काय करते. दारूबंदीचा प्रचार करायला मंडळी गेली एका गावात आणि गावातल्या लोकांना त्यांनी बसवलं. दारुड्या लोकांचंच गाव होतं. मग मूठभर किडे आणले पकडून, एका ग्लासमध्ये टाकले आणि वरून दारू टाकली, तर ते तडफडून मेले किडे. मग त्यांनी विचारलं, पाहिलं डोळ्यासमोर पाहिलं तुम्ही, काय शिकला याच्यातून? उत्तर अभिप्रेत होतं की जीवनाला दारू घातक आहे. पण एक उभा राहिला, तो म्हणाला की दारू प्यायलो तर आमच्या पोटातले किडे असेच तडफडून मरतील. आता कोण काय सांगतो आणि कोण काय समजतो हे नेहमी राहणार आहे, म्हणजे याच्यात दोष पाप अपराध नाही आहे. म्हणून हा धर्म समजवावा लागतो आणि समजवणं फार कठीण गोष्ट आहे. मनुष्य समजत नाही. मी खूप ज्ञानी मनुष्य असेल तर त्याला त म्हटल्यावर ताकभात लगेच लक्षात येतो. फार अज्ञानी माणूस असेल तर सांगणारा ज्ञानी आहे त्याला माहीत असतं म्हणून त्याचा तो लगेच ऐकतो. पण बहुसंख्य लोक असे नसतात, त्यांना अर्धमूर्ध माहीत असतं, त्याच्यामुळे त्यांना मला माहीत आहे हा अहंकार असतो. अज्ञम सुखमाराध्य, जो अडाणी आहे त्याला लगेच समजावता येतो. सुखतरम आराध्यते विशेष विशेषज्ञ, त्याच्यापेक्षाही लवकर जो जाणतो समजतो. पण ज्ञान लव दुर्विदग्ध, थोड्याशा ज्ञानाने खूप फुगलेला, ब्रह्मापि नरम न रंजयती, त्या माणसाला ब्रह्मदेव सुद्धा समजवू शकत नाही. तर ते फार जिकिरीचं काम आहे आणि ते समजवायला जावं तर समाज म्हणतो हा चुकीचा आहे, याला हकला, याला मारा, याला ठोका. हे समाजाचं सहन करून समजावं लागतं. धर्म हा समजावा लागतो, पण तो नीट नाही समजला तर त्या धर्माच्या अर्धवट ज्ञानाने अधर्म होतो. जगामध्ये धर्माच्या नावाखाली जितके अत्याचार झाले आहेत ते या चुकीच्या समजुतीमुळे झाले आहेत.
आणि म्हणून तो धर्म समजवायचं काम करणारे संप्रदाय असावे लागतात. नुसते पंथ असून चालत नाही. बाबांनी गोष्ट केली, विवेक पाहिजे. ज्या पंथाला विवेक प्राप्त होतो त्याला आपण संप्रदाय म्हणतो. सम्यक प्रदाय जो देतो, सम्यक रीतीने देतो. आणि असं काम हे नऊशे हजार वर्ष सतत चालत राहणं ही फार मोठी गोष्ट आहे. याला फार पक्की मुळातली बांधणी लागते आणि त्या बांधणीप्रमाणे चालणारा जनांचा प्रवाह लागतो. म्हणून आपल्याकडे म्हटलं, जनांचा प्रवाह चालिला म्हणजे कार्यभाग आटोपला, जन ठाई ठाई तुंबला म्हणजे कार्यनाश. तर हे प्रबोधन करणारे संप्रदाय ही फार मोठी गोष्ट आहे आणि आपल्या देशात ती उपलब्ध आहे, सदा सर्व काळ उपलब्ध आहे. ज्ञानेश्वर महाराज मागून गेली ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, पण त्याच्या पूर्वीपासूनच ती मांदियाळी आपल्याकडे देशकाल परिस्थितीनुसार निरनिराळ्या रूपाने उपलब्ध होते. आणि म्हणून अशा विपरीत परिस्थितीत हजार वर्ष सतत हे काम सर्व प्रकारच्या परिस्थितीत चालू ठेवणारा महानुभाव संप्रदाय हा स्वाभाविक रीतीने कोणत्याही धर्मप्रेमी आणि देशप्रेमी माणसाला आदराचीच, सन्मानाचीच गोष्ट आहे. देशप्रेमी आणि धर्मप्रेमी म्हणतो, पण वास्तविक आपला देश म्हणजे धर्माचा देश आहे, धर्मप्राण देश आहे. आपली राष्ट्रीयता आणि आपली धार्मिकता या दोन गोष्टी नाहीत, एकच गोष्ट आहे. या धर्माकरताच आपला देश आहे. आणि त्याच्यामुळे हे प्रबोधन हा त्या धर्माच्या आचरणाचा आणखीन एक भाग येतो. स्वतः आचरायचं, आधी केले आणि मग सांगितले. आणि दुसरी गोष्ट आहे की अशी समजुतीची गडबड झाल्यामुळे चुकीचे अर्थ प्रचलित होतात, पाठभेद प्रचलित होतात. मनुष्य अनुकरण करतो इकडे तिकडे पाहून, म्हणूनही काही गोष्टी घुसतात, काही गोष्टी परिस्थिती लादते आपल्यावर. आणि त्याच्यामुळे खरा धर्म हा वारंवार सांगावा लागतो सुधारून.
आणि म्हणून संशोधन हे तिसरं काम आहे. आचरण, प्रबोधन आणि संशोधन हे जिथून चालतं तिथून धर्म चालतो. धर्माचं रक्षण तिथून होतं. आणि आपल्या देशातले संप्रदाय हे हेच करणारे आहेत. ज्यांनी हे केलं आहे ते टिकले आहेत, ज्यांनी हे सोडून दिलं त्यांचं प्रयोजनही संपलं, म्हणून ते संपले. आणि प्रत्येक संप्रदायाच्या माणसाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे आपल्याला करायचं आहे. गुरुदेव रानडे एक मोठे साक्षात्कारी महापुरुष, तत्वज्ञ होऊन गेले. तर ते जगात हा जो आपसातला कलह चालतो धर्माच्या नावावर तो पाहून तेही व्यथित व्हायचे. ते असं म्हणायचे की या रिलिजन्सना religion at the top of religion समजला तर ही सगळी भांडणं समाप्त होतील. कारण प्रत्येक संप्रदाय जे सत्य त्या त्या देशकाल परिस्थितीनुसार रूपात आणून द्यायला निघाला, सत्य तर ते एकच आहे. आणि धर्म हा त्या सत्याला धरून चालतो. तर हा जो धर्म आहे हा religion on top of religion आहे. तो जर समजला तर मग तो विवेक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.